नमस्कार मित्रांनो, आज आलात लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या समाधीस्थळी गोपीनाथगड पांगरी कॅम्प येथे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, गेटलाच शिंदे काका बसले होते एंट्री करायला. एंट्री करून पुढे बघा, इकडून गोपीनाथ गडामध्ये असा बगीचा केलेला आहे. झाडं वगैरे लावलेली आहेत बघा. इकडून आंब्याची बाग आहे. खूप डिझाईन मस्त केलेलं आहे बघा मित्रांनो. हे बघा, एक जोरा झाड बघा, हे केवढं मोठं कमळ बनविलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मुंडे साहेबाची समाधी आहे मित्रांनो. आणि हा मुंडे साहेबाचा पुतळा. इकडून चाफ्याचे वगैरे झाडं आहेत मित्रांनो. इकडून हे बसण्यासाठी केलेलं आहे.
आणि बघा, आता आम्ही मुंडे साहेबांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत. ही बघा मुंडे साहेबाची समाधी. आणि इथे बघा मुंडे साहेबाचे काही वाक्य लिहिलेले आहेत. हे बघा. तर मित्रांनो, इथं 3 जूनला आणि 12 डिसेंबरला कार्यक्रम असतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला गोपीनाथगड हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि इथून पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या Balaji Gadhe parlikar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.